जंप केली आधी गाडीने.
नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर चला करूया ब्लॉगची सुरुवात. सकाळ सकाळी एवढी बेकार थंडी होती की नळाला पाणीसुद्धा बर्फासारखं आलं होतं. मग काय, आपल्या योगेशने ब्रश करून तोंड बिंड धुवून सकाळ सकाळी निघाला गावात. समोर कुत्रे एकदम टकाटक खेळत होते, पण कुत्रे मला घाबरून गेले ना पळून. मी काय वाघ आहे का मला घाबरायला? जाऊ द्या. मला रानातून जाताना खूप थंडी वाजत होती आणि तोंडातून गार वाफा पण येत होत्या. तुम्ही म्हणतान योगेश एवढ्या सकाळ सकाळी गावात कशाला चाललाय? तर मला शूटिंगला जायचं होतं. तर मग केस आणि दाढी लय वाढली होती, म्हणून मी कटिंगला चाललोय. ओके. आपल्या योगेशकडे गाडी नाही आहे, तो रिक्षाने किंवा जी गाडी भेटन त्या गाडीने जातो. सकाळ सकाळी रिक्षा तर नव्हत्या, तर गावातल्या एका व्यक्तीने मला लिफ्ट दिली आणि गावात सोडलं. मग मी कटिंगच्या दुकानात चाललोच होतो, तेवढ्यात गावातला माझा मित्र महेश खूप दिवसांनी मला भेटला. मग काय, आम्ही मस्तपैकी चहा आणि बन मस्का पाव खाल्ला. नंतर आपला योगेश पोहोचला कटिंगच्या दुकानात. कटिंग दाढी झाली. नंतर महेश आणि आपला योगेश निघाला घराच्या दिशेने.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे.
वा वा, क्या बात आहे.
वाह, क्या बात है, वाह वाह.
आता आपला योगेश दे धमाल प्रस्तुत अवचितवाडी या शूटिंगच्या सेटवर पोहोचला. मंडळी, कशी झाली मग कटिंग आणि चकाचक दाढी? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता बघू आपण अवचितवाडीची शूटिंग.
चालू.
चल आता होय तू चालू.
आबाकडे हात करा. हा शामराव कडे लोक. ऍक्शन.
एवढा माणूस फ्रेश असतो बघा गावामध्ये.
योगाचे परिणाम आहेत ते, योगा करते रोज ते.
आनंदी राहायचं एकदम मस्त.
सारखं चालू कडं. शामराव मागे थोडेसे. ऍक्शन.
आप्पा कायम सामाजिक कार्यामध्ये तत्पर असते.
काय उगा त्या साधारण कदा उठ सुट्टी जेवायला घरी खा ना घरच्या भाकरी. हा आणि हे सांगते तुम्ही जा राव, आम्ही येतो घेऊन.
हा झाल्या ना, आम्हाला कुठं गोड लागायला घरच्या भाकरी. श्याम म्हणतो गपे.
चला इथंच थांबा, इथंच थांबा.
माझ्या बाळाचे करू नका हाल, गोरे गोरे गाल.
ऍक्शन.
आता किती जण राहिले रे?
झाले सगळे.
हे आहेत आपल्या अवचितवाडीचे आबा. तर शूटिंगमध्ये ब्रेक झाला तेव्हा जालूचे साऊथच्या विलनवाणी कडक फोटोशूट चालू होते.
अगा दोन चार माती मुठ दोन चार माती.
ऍक्शन.
बरोबर डेप्युटी, बसा इथं. पण मी काय म्हणतो, काय करता येईल याच्यावर?
काय नाही आबा, आता जाऊ द्या, ते पैसे बी आहेत ना असेच जातील कुठं तरी, मला कळा ना काय काय करायचं नाही आता आबा, जाऊ द्या. ऍक्शन.
काय करता आता? भेटले अशा लोकांना थोडे थोडे पैसे, आता ते करावं लागतील काहीतरी, मागं जातील ते, काय द्यावं लागतील मागं.
आता इथं कोण कोण डेप्युटी?
सगळे आता पैसे मागे. योगेश दिग्या.
आमचे डी ओ पी अशोक भोंगळ सरांनी नवीन पल्सर गाडी घेतल्याबद्दल अभिनंदन सर.
ए, मला येऊ दे ना, मला यायचंय. थांब ए. पळून राहिलोय मी. थांब. आत्ताशी बसलो मी, माहिती का, बसूनच देत नाही तू. हे असं आहे जालू आमचा.
गावाकडच्या निसर्गात आलेल्या फुलांचा वापर करून आमच्या दिग्दर्शक दीपक सरांनी शामरावचा मेकअप केला.
शामरावला हाणलंय
शामराव शामराव होतो जायला लय भारी आचारी.
हाताला पण.
जायला लय भारी आचारी.
पलीकडचं पुढे दाखवा.
काही सांगा.
लय मारला बेदाम.
सांगा, गुलाबजामुन.
पाठीवर बी लय लागलेले.
बरं का?
काय असते?
पाठीवर बी लय लागलेले, फार वळ उठलेले.
दे धमालचे कॅशर.
शंभर शंभर रुपये हजार दे.
दिगू.
शंभर शंभर पाहिजे.
मोगरा फुलविला, मोगरा फुलविला, बाई कसा ग मोगरा फुलला.
कुठं चाललं आपण?
चाललो दुकानात.
काय ला?
पुढे आणायला.
गाई छाप, गाई छाप खातो तू, काही खोटं बोलते.
आणि सोनपापडी दोन.
मला पण सोनपापडी बरं का. जालूने केलाय खर्च मला, एवढा खर्च केला का मला का सगळ्यांना?
तीस चाळीस.
त्या सगळ्याला दे.
चला आपण खाऊ.
खाऊ दे, खाऊ दे रे.
मला सगळं माहिती आहे बरं का. आणि मी आता चार पाच आया बाया आल्या आणि मी त्यांना बी सांगणार आहे. मा कसं सांगा आता तुम्ही माझ्या नवऱ्याला आल्यावर काय कळी लाविता का पाय सुगंधा बरं का, हे आहे का आता बरं का नाही.
मला आहे ना किराणा आणून द्या. अहो पैसे बी तुम्हीच द्यायचे, मग मला आणता येत नाही का? बघा नाही तर मी सांगून देईन त्या बायांना.
ए बाई, देतो माझ्या दुकानातून तुला किराणा, पण तेवढा घेऊन ये तुम्हाला हाताने.
हो, एवढाच माझा आहे का?
मांजा नाही तू डोरे नाही सर, मांजा मांजा
हम्म? मागे
पाणी
का कसं काय केलं का? तारेचं हे केलं आजच
आधीच
आधीच आहे त्याला. जपून बरं का, कोणाची गळे कापता.
हा कसं होते लय मोठी आहे तू माझ्या.
आता दे धमालची संपूर्ण टीम चालली जेवण करायला.
याला झाडाचे सावलीला लिंबाच्या.
अशी ना हा लावा लावा लावा.
जेवणामध्ये आम्ही मिक्स व्हेज आणि व्हेज बिर्याणी खाल्ली. जेवण झाल्यावर आपला योगेश, आबा, शामराव, सुगंधा वहिनी आणि भाऊसाहेब आम्ही निघालो शूटिंगसाठी मळ्यात अशोक सरांच्या घरी. तर चला मग.
येत नाही, हे गोड जेवण आहे, शुद्ध शाकाहारी.
गोड गोड आहे. लापशी
लाट नाही नाही आपण मग तो म्हणतो ना खोबरे बिबरे कापा लागत एक नाही.
कापावं लागेल ना. हा खोबरं आहे ते कापावं लागेल.
काय राव हे डेपुटी, तुम्ही तू कापून घ्या, तू कुठे चालला? मी आलो दोन मिनिटात. कुठून आला?
चल जाऊन आलो का?
हा, जाऊन येऊ नको का?
जाऊन आलो. कुठं आलो दोन मिनिटात. कुठे गेला रे? याला सल्ला बघ.
जा ना मग, तुम्ही जाऊन आलो, जा याला जाऊ नको का?
हा हा चालेल चल चला घ्या घ्या, हे आलेले घ्या.
हा आणि मग जातो. चल
चला लवकर ये राजा. अरे बाबा व्हायला पाहिजे स्वयंपाक. कढी आहे, लापशी आहे, मटकी आहे.
कुठे आणा गोड तेल, रवा आणि साखर.
ओके. अरे लापशी करायची याला. याच्यानंतर मला काय करायचं माहिती का? ते म्हणतो ना तुमचा एक डायलॉग बोलून
अजून काय काय एवढं घे.
हे तुला आता जे घ्यायचं. काय केला? गॅस पेटायला का गॅस?
दे धमालची मळ्यातली शूटिंग पूर्ण झाली. आता आम्ही निघालो गावात. जाता जाता रोडवर एवढी गर्दी झाली होती, आम्हाला वाटलं नेमकं काय झालंय, जाऊन तर बघू. बघतो तर काय, ऊसामध्ये गाडी गेली होती. भयानक ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे एवढी गर्दी झाली होती. पण देवाच्या कृपेने गाडीतल्या व्यक्तींना काहीच झालं नाही, सुखरूप आहेत ते सर्व.
नाही पण चला गेले म्हणजे घरी गेले ते.
अहो पण एखादा नेला असता
पण अशी कशी गाडीमध्ये नेले असं बरं ती एवढी?
दीपक सर ते गेले आतमध्ये. चला ए, चला.
गाडी काय फास्ट असेल?
नाही फास्ट.
एवढ्या गर्दीत लोकांनी दे धमालच्या टीमला ओळखलं आणि त्यांच्यासोबत भरपूर फोटो काढले. नंतर आम्ही शूटिंगच्या ठिकाणी पोहोचलो तर संभाजीनगरवरून किशोर नानाजी दुशिंग आणि त्यांचे मित्र दे धमालच्या टीमला भेटायला आली होती. त्यांनी पण टीमसोबत फोटो काढले.
एक फोटो तुम्ही एक फोटो मग त्यांना इकडे बोल तुम्ही.
डोक्यावर पदर घेणे म्हणजे वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करणे, मान मर्यादा सांभाळणे. म्हणून गावाकड पूर्वीच्या महिला आपला डोक्यावरचा पदर पडू देत नव्हत्या. आपल्या पूर्वजांनी आखून दिलेल्या नियमांचे पालन आपण करायला पाहिजे, हीच आपली संस्कृती. अशा पाराखालच्या गप्पा गोष्टी तुम्हाला शहरात अजिबात बघायला भेटणार नाही. शूटिंग झाली आणि आम्ही तिघे निघालो घराच्या दिशेने. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला ना तर लाईक, शेअर, कमेंट हे नक्की करा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.
आया बाया करू नका कालवर आया बाय.
नको.